अपयशाने खचून जाऊ नका. यश मिळवण्यासाठी मेहनत, दृढता, निश्चय पक्के असावे लागतात. एवढे करूनही अपयश आले तरी निराशा झटकून पुन्हा उभे राहावे लागते. तेवढे जर आपण केले नाही तर आपण कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. एका निराशेमुळे 100 वेळा केलेल्या प्रयत्नावर पाणी फिरते. म्हणून अपयश आले की खचून जाऊ नका, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला छोटीशी कथा सांगणार आहे, त्यातून तुम्हाला नक्कीच कळेल की अपयश आले तर त्यातून बाहेर कसे पडायचे. एक दिवस जिराफ आपल्या पिल्लाला जन्माला घालते, तेव्हा ते पिल्लू दणकन जमिनीवर आदळते. एका सुरक्षित कवचातून बाहेर येते, पण आपण कुठे येऊन आपटलो हे उमगायच्या आत त्याला आईची एक लात बसते. आधीच आपण जोरात आपटलो गेलो, त्यातून वरून पाठीत जोरदार दणका बसला. हे पाहून पिल्लू बिथरते. जन्मदात्री आई आपल्याला मारायला धावते पाहून घाबरते. आई पुन्हा एक लात मारायच्या तयारीत अंगावर धावत येते. कोवळ्या पायाचे पिल्लू घाबरून उठू लागते. तोवर त्याची आई येऊन त्याला लात मारून जाते. पिल्लाला कळून चुकते, आपण नुसते उभे राहून उपयोग नाही, तर आपण इथून पळ काढला पाहिजे, नाहीतर आपल्याला लाता खाण्यावाचून पर्याय राहणार नाही. पिल्लू धावण्याचा प्रयत्न करणार तोच तिसरी लात बसते आणि पिल्लू धावत सुटते. मग त्याचा पाठलाग करत त्याची आई त्याच्याजवळ जाते आणि त्याला गोंजारते, प्रेम करते. आईला माहीत असते जंगलात एकापेक्षा एक हिंस्र प्राणी आहेत, त्यांना नवजात पिल्लाचे कोवळे मांस आवडते. आपण आपल्या पिल्लाचे कुठवर रक्षण करणार, म्हणून ते पिल्लाला जन्मजात स्वावलंबी बनवते. संकट कधीही येईल, उठ, नुसता विचार करू नको, स्वतःच्या पायावर उभा राहा. आपल्याकडे संरक्षणाचे दुसरे माध्यम नाही, म्हणून उभं राहायला शिकवताच धावत सुट. आईचा मनोदय पूर्ण होतो. पिल्लू चपळ बनते, स्वावलंबी बनते आणि स्वरक्षण शिकते. या पिल्लाकडून आपणही हे शिकायचे की अपयश आले तरी उठून उभा राहायचे, दुसरे अपयश येण्याआधी धावत सुटायचे आणि तिसरे अपयश येण्याआधी आपल्या यशाचे शिखर गाठायचे. ही जिद्द आपण बाळगली नाही तर आपल्यालाही नशिबाच्या लाता खाव्या लागतील. म्हणून काही झालं तरी निराश होऊ नका, शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत राहा, यश मिळेलच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.